हो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजची ताजा खबर तर आमच्या इथं काल 3 वाजल्यापासून इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे. खाली रोडच्या खाली सुद्धा गाड्या सगळ्या अशा निम्म्या गाड्या पाण्यात बुडत्यात. इथं इथं एवढा कधी पाऊस नसायचा, म्हणजे उतळ जागा आहे ना, उंच ह्याच्यावर आहे आमचं गाव जे आहे ते लय खड्ड्यात नाही, म्हणजे गावात तेवढं पाणी येते, पण जिथं आम्ही राहतो ते उंच ह्याच्यावर आहे. तर तिथं एवढा पाऊस आहे ना, गाड्या पार खड्ड्यात चाललेल्या आहेत. आणि अजून पण सकाळच्या आता किती वाजल्यात बघा, 7 वाजले त्या, अजून पण पाऊस चालूच आहे बघा. दिसतोय का? दिसत नसणारच आहे. तर इथे मी ठेवलंय दूध तापाय ठेवलंय, इथे चहा ठेवलाय ह्यांना कोरा. आणि आज आहे आयो नवमी, तर आज आहे आयो नवमी आणि आम्हाला जायचं होतं वस्तीवर. तर पाऊस एवढा येतोय ना, त्याच्यामुळं काय सुचा नाही, आता काय करावं. तर बघू पाऊस उघडला तर इकडून दाखवतो मी पाऊस किती येते. अरे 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 अरे, धुणं तर कालचं वाळलं नाही बघा, असा पाऊस आहे,
गाडी पुसायची, थांब जरा.
असा पाऊस आहे. आणि आज आयो नवमी आहे, त्याच्यामुळं गावात म्हणजे वस्तीवर जायचं होतं आमच्या घरी तिकडं, पण काय जायला जमलं नाही.
धरा
तर ही आमच्या आत्यांचा फोटो पुसत्यात बिसत्यात, स्वच्छ करतात. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते बघा, फोटो चांगला स्वच्छ करून पुसून घ्यायला लागल्यात. आता त्याला हार आणायला कसं जायचं हो पावसात? काय येता तुम्ही घेऊन?
हार आता आणावं लागेल त्याला.
आणावं लागेल, पण जायचं कसं?
थोड्या वेळ.
छत्री छत्रीने जातो मी आता चहा प्यायला की जात.
तुम्ही जा थोड्या वेळानं छत्री घेऊन. तर बघू आपण वस्तीवर गेलो तर येतानाच घेऊन येऊ.
नाही, आता आणावं लागेल.
हा, वस्तीवर गेलं तर येऊन
तिथे
तर हे असं आमच्या
येतात.
तरी दारात आता जायचं.
आत्यांचा फोटो आहे. आमच्या आत्याबाई अशा होत्या, खूप छान दिसायला होत्या, दिसायला पण स्वभावानं पण.
अगं ये पुस.
आमच्या आत्या म्हणजे इतक्या भारी स्वभावानं इतक्या भारी होत्या ना, त्यांचं गुण करावं तेवढं कमीच आहे. एखाद्या सुनाला आई समजून घेणार नाही इतकी आमच्या सासूबाई सुनेला समजून घ्यायच्या, मुलीला मुलीसारखं समजून घ्यायच्या. आणि मी का सांगते एवढं, कारण मला तेवढं भरपूर समजून घेतलेलं आहे आमच्या सासूबाईंनी. तर लावा, मागून पुसला का?
हा,
पुसलं.
पुसलं.
आणि लावा ते हार त्याचा विकत आणलेला आहे असला प्लास्टिकचा हार, मला आता तात्पुरता तोच लावावा.
ते बी बाहेर.
थोड्या यानं गावात गेल्यावर फुलाचा हार लावा.
हळूहळू पुढं पुढं लाव हळूहळू.
वरी वरी नीट नीट,
हे ह्या कोयड्यात लावायचं का?
हां स्टूलवर चढून लावा, तसं नाही लागणार नीट.
हा, कोंडात नाही, नाडीतच लावायचंय त्या.
नाडी लांब खाली पोचती.
कोंडातच लावायचं.
बरं त्या
तर बघा आज आयो नवमी म्हणून म्हणलं आज जावं वस्तीवर, तिथं पण काहीतरी निवद करून दाखवायचं. तिथं फोटो असतात आत्यांचं मामांचं, आमच्या दोन्ही पण देवाघरी गेलेले आहेत, त्याच्यामुळं दोन्ही पण फोटो आम्ही पुंजतो.
नीट लाव. लाव.
नीट नीट नीट, नाही बसला, नाही बसलेला, नीट लाव.
हो, तुम्ही लावा की. हां, घे खाली. हां, सरळ कर.
मला वाटलं ते कोंड्यातच लावायचं का काय.
बापाला ये ना शाने सुरते, तुला लावायला लागले.
नाही, जाऊ दे, काय त्याला होतं.
हां, बसला.
मला वाटलं ते कोंड्यातच लावायचं.
ते असं दोरा टेक त्याला खाली.
कोंड्यात नुसतं दुरी कोंड्यात लावायची. तर चला आता बघू वस्तीवर जायचं काय होतं माझं.
जाऊ दे, ते हार का नाही
तर लई जायचं होतं मला वस्तीवर, पण आता काय पावसामुळे बघू.
जाऊ
उघडला पाऊस तर जाणार आहे मी नक्की. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही दुसरा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ सेपरेट पडणार आहे.
दे आता ते हार काय नका हार.
हार हार पुसला का ती?
मग पोचला की
तर थोड्या वेळानं गावात जाऊन आणा तुम्ही चांगला फुलाचा हार.
हा. आता आणणार हार, जे हार का त्रास ठेवला.